आपण बघतोय ABP Majha आणि आता थेट जाणार आहोत nagpurला, कारण गेल्या एक ते सव्वा तासापासून तुफान पाऊस nagpurमध्ये पडतोय आणि त्याची दृश्यही आपल्याला समोर आलेली आहेत. कारण आपण बघितलेलं होतं मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली, मात्र गेल्या एक ते सव्वा तासापासून nagpurमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. rajat vashishth यांच्याकडनं ताजे अपडेट जाणून घेऊ. रजत,
तास nagpurात दमदार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे अनेक रस्ते जे nagpur शहराचे प्रमुख रस्ते आहेत, दृश्यांमध्ये सध्या तुम्ही साऊथ ambazari road पाहताय आणि
साऊथ ambazari road पाहताय आणि महापालिकेने हा रोड जो आहे तो एक विशेष रस्ता म्हणून विकसित केलेला आहे. मात्र या ठिकाणी या रस्त्याच्या काही भागांमध्ये अगदी गुडघ्यांपर्यंत पाणी साचलेलं आहे. त्यामुळे संध्याकाळी कार्यालयातून घरी जाणारे, बाजारातून जे घरी जाणारे लोक आहेत त्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. अनेकांच्या दुचाकी ज्या आहेत त्या बंद पडत आहेत. दृश्यांमध्ये हे बाजूला माझे कॅमेरामॅन दाखवतील, कृषी विभागाचा मुख्य रेस्ट हाऊस आहे, krushikunj आहे आणि या krushikunjमध्ये जाणं जो आहे तो अवघड झालेला आहे, कारण त्या ठिकाणी गुडघाभरपेक्षा जास्त पाणी जो आहे तो साचलेला आहे. आणि समोर दृश्यांमध्ये तुम्ही पाहू शकता एक ॲम्ब्युलन्स येत आहे आणि ती ॲम्ब्युलन्स सुद्धा पाण्यामध्ये अडकलेली, त्यामुळे एक मोठी अडचण नागपूरकरांसमोर जी आहे गेले एक ते दीड तास निर्माण झालेली आहे.
नक्कीच ठीक आहे
ashwin.
रजत, धन्यवाद या माहितीबद्दल. बातमीचे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेतच राहू.